सोलापूर स्त्रीरोग तज्ज्ञ व प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीने दोन दिवसीय कॉन्फरन्सचे आयोजन करण्यात आले आहे.
सोलापूर स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र संघटनेच्या वतीने Federation of Obstetric and Gynaecological Societies of इंडियाच्या अध्यक्षांची यंदा परिषद सोलापूर येथे आयोजित करण्यात आली आहे. ही परिषद दिनांक एकोणीस व वीस जुलै रोजी हॉटेल बालाजी सरोवर येथे आयोजित करण्यात आली आहे, अशी माहिती अध्यक्षा डॉक्टर सुजाता कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेमध्ये संपूर्ण भारतातून प्रसिद्ध स्त्रीरोग व प्रसूती तज्ज्ञ सहभागी होणार आहेत. शिका, विसरा, पुन्हा शिका ही थीम असणार आहे. वैद्यकीय क्षेत्रात होत असलेल्या झपाट्याने बदलणाऱ्या तंत्रज्ञानासोबत डॉक्टरांनी स्वतःला कसे सुसंगत ठेवावे हा विचार यातून चर्चेला घेतला जाणार आहे. दिनांक अठरा जुलै रोजी दुपारी तीन वाजता I M A hall येथे सार्वजनिक जनजागृती कार्यक्रम संपन्न होणार आहे. गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाची तपासणी आणि एच पी व्ही लस याबद्दल माहिती हा कार्यक्रम सर्वांसाठी खुला असणार आहे. महिलांच्या आरोग्यविषयक महत्त्वाच्या बाबींबद्दल देखील जागरूकता वाढविणे हा या कार्यशाळेचा उद्देश असणार आहे.
मुख्य उद्दिष्ट आम्ही जे थीम ठेवलं आहे ते आहे लर्न, अनलर्न आणि रीलर्न. आम्ही असं म्हणतो की आपल्याला लर्निंग तर आयुष्यभर करायचंच आहे, आपण एक विद्यार्थी आहोत. अनलर्न म्हणजे काय, काही गोष्टी आम्ही पहिले शिकलेल्या असतो आणि आता त्या कालबाह्य झाल्या असतात, म्हणून आम्हाला त्या अनलर्न कराव्या लागतात. आणि रीलर्न म्हणजे काही नवीन गोष्टी येतात, जसं की रोबोटिक्स येतं, काही नवीन औषधं येतात, ते आम्हाला शिकावे लागतात. त्यामुळे आम्ही असा त्याचा थीम ठेवलेला आहे. आणि याच कॉन्फरन्सच्या अनुषंगाने आम्ही आदल्या दिवशी म्हणजे उद्या अठरा वाजता, अठरा तारखेला तीन वाजता I M A हॉलमध्ये एक चर्चासत्र ठेवलं आहे, पब्लिक अवेअरनेस प्रोग्राम. कारण गर्भाशयाचा मुखाचा कॅन्सर हा खूप कॉमन आहे आणि हाच एक असा कॅन्सर आहे की जो पूर्णपणे आपल्याला टाळता येतो आणि तो प्रिव्हेंटेबल आहे. तर त्याचं स्क्रीनिंग कसं करायचं आणि त्याच्याबद्दल जी लस आहे ती कशी द्यायची, केव्हा द्यायची, याच्याबद्दल आम्ही पूर्ण जनतेला मार्गदर्शन करणार आहे. तर मी आपल्याला अपील करते की आपण सगळ्यांना सांगावं.
या पत्रकार परिषदेस doctor Monika Obardand, doctor Ketaki Joshi, Rohini Deshpande, doctor Manik Gurram, doctor Lata Patil आदी मान्यवर उपस्थित होते.